बैठकीचा काय उद्देश होता?
कुणबी मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटच्या नोंदीप्रमाणे या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब, एकनाथजी शिंदे साहेब या तिघा सरकारने मिळून या महाराष्ट्रातील कुणबी मराठा, मराठा कुणबी आणि कुणबी अशा या आरक्षणामध्ये त्यांना सवलत दिलेली आहे आणि या सवलतीचा शासन निर्णय 2/9/2025 रोजी या महाराष्ट्र शासनानं पारित केलेला आहे. आणि या महाराष्ट्रातील देवेंद्रजी फडणवीस साहेबांना या समस्त महाराष्ट्रातील बंजारा समाजाच्या वतीनं एकच मागणी करतो, ज्याप्रमाणे या हैदराबाद गॅजेट निजामाच्या नोंदीप्रमाणे, निजामाच्या महसूलच्या रेकॉर्डप्रमाणे या महाराष्ट्रातील बंजारा समाजांना देखील ST आरक्षणमध्ये प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं पाहिजे. तो आमच्या हक्काचा आहे. आणि आत्तापर्यंत या महाराष्ट्रातील बंजारा समाज ST प्रवर्गामध्ये आरक्षण न मिळाल्यामुळं आमच्या या बंजारा समाजाचे धर्मगुरू श्री संत रामरावजी बापू महाराजांनी देखील आत्तापर्यंत ते केंद्र शासनाकडे देखील त्यांची मागणी होती, या समस्त बंजारा समाजाला, महाराष्ट्रातील बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं पाहिजे. आणि संत रामराव महाराजांना देखील केंद्र शासनाच्या वतीनं त्यांनी शब्द दिलेला होता, परंतु केंद्र शासनानं देखील आणि राज्य शासनानं तो शब्द पूर्ण केलेला नाही. आणि महाराष्ट्र राज्याच्या देवेंद्र फडणवीस साहेबांना एक कळकळीची विनंती आहे, महाराष्ट्र राज्यामधले जे काय बंजारा समाज आहे त्यांची देखील गॅजेटमध्ये या निजामाच्या रेकॉर्डमध्ये तरतुदी आहेत, नोंदी आहेत आणि हा बंजारा समाज ST प्रवर्गामध्ये नक्कीच येतो. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाठीमागच्या काळामध्ये वेगवेगळ्या मंचावरती त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे, या महाराष्ट्र राज्यामधील जो काही बंजारा समाज आहे त्या बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळवून देण्यासाठी जे देखील त्यांनी ग्वाही दिलेली आहेत. आणि या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला मोठ्या स्वरूपाचा अन्याय झालेला आहे. आणि या निजामाच्या काळामध्ये जे काही राज्य होते त्या राज्य आंध्र प्रदेश आणि तेलंगणा राज्यामध्ये या हैदराबाद गॅजेटच्या नोंदीप्रमाणे आरक्षण दिलेलं आहे. आणि आमचाच बंजारा समाज त्या ठिकाणी आमच्या बोलीभाषा, राहण खान पीन आणि आमच्या एकमेकाच्या विवाहाच्या देखील या ठिकाणी व्यवहार होतात. त्या पद्धतीनं त्या गॅजेटच्या नोंदीप्रमाणे आम्हाला देखील ST प्रवर्गामध्ये आरक्षण दिलंच पाहिजे. या महाराष्ट्र राज्यामधला 80% बंजारा समाज हा कष्टकरी आहे, कामगार आहे, हा ऊसतोड कामगार आहे. 50% या महाराष्ट्र राज्यामध्ये या महाराष्ट्रातील बंजारा समाज ऊसतोड कामगार आहे. त्यापैकी गौंडी काम करणार आहे, त्यापैकी काही प्रमाणामध्ये वीट भट्टीवर काम करणार आहे. आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त 5% काही अल्पभूधारक शेतकरी आहेत, काही भूधारक आहेत आणि 5% इतर व्यवसायामध्ये छोट्या मोठ्या आपलं उदरनिर्वाहासाठी जे व्यवहार करत असतील. परंतु या महाराष्ट्र राज्यामध्ये आज देखील हा बंजारा समाज दऱ्याखोऱ्यामध्ये राहतो, झाडी जंगलामध्ये राहतो आणि आज देखील मोठ्या स्वरूपामध्ये हाल अपेष्टामध्ये हा महाराष्ट्रातील बंजारा समाज जगत आहे. त्यासाठी या महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे, विशेषतः देवेंद्रजी फडणवीस साहेबांना माझी विनंती आहे, आपण ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या मंचावरती जे घोषणा केलेली आहे त्या घोषणेप्रमाणे या महाराष्ट्र राज्यातील या बंजारा समाजा देखील कुणबी मराठा आरक्षण ज्या पद्धतीनं तुम्ही शासन निर्णय पारित केलात, तुमच्याकडे आम्ही आंदोलन करण्याची गरज नाही, तुमच्याकडे निवेदन देण्याची गरज नाही, तुमच्याकडे सर्वच पुरावा आहे, गॅजेटचा पुरावा आहे. त्या पुरावाच्या अनुषंगानं आंदोलन करण्याच्या अगोदर या महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाजानं ST प्रवर्गामध्ये आरक्षण बहाल केलं पाहिजे. त्या पद्धतीचं लवकरात लवकर शासन निर्णय पारित केलं पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्र राज्यातला बंजारा समाज आता गप बसणार नाही आणि वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये मोठ्या स्वरूपाचं आंदोलन येत्या 17 तारखेला आमच्या बंजारा समाजाच्या वतीनं करण्याचं निश्चित झालेलं आहे. ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत त्या पालकमंत्र्याकडे आमच्या समाजाच्या माध्यमातून वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राचे संबंध जिल्ह्यामध्ये आम्ही निवेदनाच्या माध्यमातून त्यांच्याकडे साहेब या तिन्ही सरकारनं आता विचार केलं पाहिजे आणि आमचं बंजारा समाजाचं आरक्षण ST प्रवर्गामध्ये दिलंच पाहिजे, एवढी कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल. सेवालाल.
बैठकीमध्ये काय विषय पारित करण्यात आला?
बैठकीमध्ये आज बंजारा समस्त धाराशिव जिल्ह्याची बैठक इथं आयोजित करण्यात आली होती. बंजारा समाजाचा बघितलं तर काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत आमची बोलीभाषा, रहनसहन, जेवणखान आणि जे संस्कृती आहे ही एकच आहे. आणि इथं जे आता हैदराबाद गॅजेट जे आता पारित केलेलं, म्हणजे मराठा आरक्षणाला जे 2 सप्टेंबरचं जे GR निघालं आहे, त्या अनुषंगाने जर बघितलं तर आज आम्ही जे मराठवाड्यातले जे गावं आहेत, बंजारा समाज जे 7 जिल्हे आहेत, 1956पर्यंत हे निजाम स्टेटमध्येच होते, त्यामुळं ह्यांना शासनाला द्यायला अडचण नाही. खरं तर ही मागणी गेल्या अनेक वर्षापासूनची होती. आमचे जे संत रामराव बापू महाराज होते त्यांनी पंतप्रधानांना सुद्धा ही मागणी केली होती, पण आतापर्यंत त्याचं इम्प्लिमेंट किंवा त्याचं अधिसूचना झालेली नाही. तर याच्यानंतर आता मराठा समाज एवढं आंदोलन केल्यामुळं त्यांना लगेच त्यांचं शासन GR काढतात हैदराबाद गॅजेटचं. तर आमचं तर अगोदरपासून 67 म्हणजे 56, 1956पर्यंत आम्ही तिथं निजाम स्टेटमध्ये होतो. आणि आज आम्ही आज नळदुर्ग, हे नळदुर्ग आज नळदुर्ग येथे बैठक झाली. ही नळदुर्ग निजामाचं जिल्हा म्हणून होता अगोदर. त्यासाठी आम्ही खास नळदुर्गहून, हे निजामाचा जिल्हा होता, इथून आम्ही ह्या बंजारा म्हणजे आरक्षणाच्या आंदोलनाची आम्ही इथून सुरुवात केलेली आहे आणि 17 तारखेला, येणाऱ्या 17 तारखेला आम्ही पालकमंत्र्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना, त्यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना आम्ही हे निवेदन देणार आहे. आणि जर ST आरक्षण नाही मिळालं तर बंजारा समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
काय भूमिका असणार आहे पुढे बंजारा आरक्षण संदर्भामध्ये?
खास करून आज जे नळदुर्ग या ठिकाणी बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळावं यासंबंधी आज बैठक आयोजन केली. त्या बैठकीमध्ये जिल्ह्यातील महत्त्वाचे कार्यकर्ते सहभागी झालेले आहेत. सर्वानुमते असं ठरलं आहे की देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आतापर्यंत हा समाज गैरसोयीच्या खाईमध्ये लोटलेला आहे. या समाजाचा वाली नेतृत्व कोणी राहिला नाही. वसंतराव नाईक जर सोडलं तर या समाजाकडे कोणी बघितलेलं नाही. म्हणून हा समाज जो खरा STचा हकदार आहे, आजही समाजाकडे गैरसोयीचा हा समाज केंद्र झालेला आहे. भाषावर प्रांतरचना झाल्यानंतर आम्ही आमचा समाज विखुरला गेला. काही समाज आंध्र प्रदेशामध्ये, कर्नाटक, तामिळमध्ये आणि आमचेच बांधव आंध्र प्रदेशामध्ये STमध्ये आहे आणि आम्ही मात्र VJNTमध्ये आहोत. आज जर परिस्थिती बघितली तर आमचं आरक्षण संपलाच जमा आहे. आज शैक्षणिक आणि राजकीय आरक्षण संपुष्टात आलेलं आहे. आमच्यामध्ये अनेक घुसखोरी झालेली आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सनदशीर मार्गाने आमचे धर्मगुरू रामराव बापूच्या माध्यमातून प्रधानमंत्री मोदीला देखील निवेदन दिलं. आम्ही फडणवीस साहेबांना निवेदन, प्रत्येक सरकारामध्ये आम्ही STच्या आरक्षणासाठी सनदशीर मार्गाचा लोकशाही पद्धतीने आम्ही मागणी करतोय, पण सरकारला आणखीन जाग आलेली नाही. परवाच झालेलं जे आंदोलन, ठराविक समाजाला आरक्षण मिळत असेल त्याचं आम्ही स्वागत करू, त्यांच्याबद्दल आमचं काही दुमत नाही. पण हा समाज खरा STचा हकदार असताना ज्याच्यावर जात गुन्हेगारीचा ठपका ब्रिटिशांनी ठेवला, ज्याने या देशामध्ये व्यापारी लाईन मजबूत केली, प्रधानमंत्री बोलताना बोलतात की या देशाच्या जडणघडणमध्ये ह्या बंजारा समाज योगदान आहे. ज्या समाजाची आंघोळ पाण्यापेक्षा घामाने जास्त होते, या समाजाचा नेतृत्व करणारा माणूस पुढे आला पाहिजे, म्हणून ह्याला आरक्षण देऊ. ही फक्त बोलाची भात बोलाची कडी आहे. एक मात्र ठणकावून सांगतो, आपण जर इलेक्शनवर डोळा ठेवून जर हा निर्णय घेतला असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सत्तेची खुर्ची कशी मिळेल याचंही नियोजन आम्ही करतोय. म्हणून एकमतानं आमचा निर्णय झालाय की आता सनदशीर मार्गाने आंदोलन करून थकलो, आता मला रस्त्यावरची लढाई लढावं लागेल आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवून देऊ की जोपर्यंत STचं आरक्षण आम्हाला मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन रस्त्यावर चालू राहणार आहे. मग कुठल्याही थराला हा आंदोलन जात असेल तर आम्ही पाठीमागे फिरून बघणार नाही. जय सेवालाल.